माझी लेक, लेक म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी. हिच्या असण्याने, हिच्या हसण्याने घर कसे एकदम उल्हासित, आनंदी राहते. तिला पाहिले का मन एकदम प्रसन्न होते. आणि हीच लेक जेव्हा मोठी होते आणि पहिल्यांदा घरी जेवण बनवते तेव्हा मन माझे एकदम प्रसन्न होते. आणि ह्याच लेकीनी, माझ्या वैदेहीनी पहिल्यांदा डाळ आणि भात बनवताना काढलेला त्याचा हा मजेदार व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी मी माझ्या ब्लॉगवरती अपलोड करत आहे. आपल्या सर्वांना आवडला तर नक्की त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एक मजेदार व्हिडिओ आपल्यासाठी मी या ठिकाणी सादर करत आहे. नमस्कार. कवयित्री बहिणाबाई चौधरींची खूप गोड कविता आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी मिळतो चटका मग मिळते भाकर. आधी मिळतो चटका मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी मिळतो चटका मग मिळते भाकर, मग मिळते भाकर.
बहिणाबाईंनी या कवितेमध्ये संसाराचं गूढ एकदम तंतोतंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छान, खूप सुंदर कविता.
तशीच ही माझी लेक एकदम चविष्ट असा पहिल्यांदा डाळ आणि भात माझ्या जीवनामध्ये त्यांनी बनवला आणि मी तो चाखला.